आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर महात्मा गांधी जयंतीनिमित्त शाळकरी विद्यार्थ्यांची रॅली रॅली दरम्यान विद्यार्थ्यांच्या हातात कल्याण पूर्वेतील खड्डेमय रस्त्यांचे फोटो मी आलो आहे आता तरी रस्ते बनवा अशा आशयांचे विद्यार्थ्यांच्या हातात फलक रस्त्यामुळे दररोज शाळकरी विद्यार्थी आणि नागरिकांना होणारा त्रास दाखवण्याचा प्रयत्न महात्मा गांधी ह्यात असते तर या रस्त्याची बघून त्यांना पण दुःख झालं असतं शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांची सडेतोड टीका गांधीजी गांधीजी महात्मा जर आज हयात असते तर ते त्याच शब्दात बोलले असते की कल्याणपूर्वेची जी अवस्था आहे ती बघून निश्चितच त्यांना दुःख झालं असतं त्यामुळे अशा पद्धतीच्या ते विद्यार्थ्यांनी महात्मा गांधीचा फोटो आणि कल्याणपूरचे रस्ते याचा समाविष्ट करून लोकांपर्यंत मोठ्या चांगल्या प्रमाणे त्यांनी मेसेज पाठवला आहे त्यामुळे त्यांचं मी विद्यार्थ्यांचं कौतुक करतो धन्यवाद देतो महात्मा गांधीजींनी बघा गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा एक इतिहास राहिलेला आहे अहिंसाच्या माध्यमातून संयमाने जर आपण आंदोलन केलं तर त्याला यश नक्कीच प्राप्त होतं ते उदाहरण मिळावं म्हणून त्यांचे विचार या मॉडल शाळा असेल मातोशी शाळा असेल अनेक शाळेमध्ये विद्यार्थी सहभाग कमलादेवी शाळा असेल यांनी सगळ्यांनी सहभाग घेतलाय आणि कल्याणपूर्वेच्या नागरिकांना एक संदेश दिलाय की अहिंसेच्या माध्यमातून संयमाने आपण कोणत्या पण यशापर्यंत पोचू शकतो या ठिकाणी मी आवर्जून महापालिकेला विनंती करेल की या विद्यार्थ्यांच्या मागण्या तरी पूर्ण करा विद्यार्थी या रस्त्यांबाबत त्यांच्या मनामध्ये आक्रोश आहे निराशा आहे दुःख आहे कारण की रोज या रस्त्यावर सगळ्यात जास्त जर चालायचं काम करत असतील प्रवास करायचं काम करत असतील विद्यार्थी आणि त्याचे पालक करतात त्यामुळे आता गणपती गेले नवरात्र गेली दिवाळी आली आहे त्यामुळे रस्ते चांगले आणि सुरक्षित करावेत अशी मी आजच्या दिवशी महात्मा चरणी प्रार्थना करून मी महापालिकेला विनंती करतो आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर